जनता की बात, जनता के साथ।
केंद्र शासनाचे जलशक्ती मंत्रालयाअंतर्गत जलसंपदा, नदी विकास व गंगा पुनरुत्थान विभागाअंतर्गत सहावे राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 या वर्षासाठी दिनांक 29/10/2024च्या पत्रान्वये एकूण 10 विविध विषयासंबंधित नामांकने मागविण्यात आली होती. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने सर्वोत्कृष्ट राज्य, बेस्ट स्टेट या वर्गवारीतून नामांकन दाखल केले होते. माननीय राष्ट्रपती, भारत सरकार यांनी दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी पुरस्कार जाहीर केले असून महाराष्ट्र राज्याने जलक्षेत्रात पाण्याचे संवर्धन व व्यवस्थापन सर्वोत्कृष्टपणे केलेले काम विचारात घेऊन सर्वोत्कृष्ट राज्य, बेस्ट स्टेट या वर्गवारीतून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक घोषित करण्यात आले आहे. या पुरस्काराव्यतिरिक्त सर्वोत्कृष्ट पाणी वापर संस्था या वर्गवारीतून कानिफनाथ पाणी वापर संस्था, नाशिक या संस्थेला द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आलाय. त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिकेला सर्वोत्कृष्ट शहर स्थानिक संस्था या वर्गवारीतून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले आहे. माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू, महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांच्या हस्ते दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे संपन्न झाला आहे. आपले प्रवीण देशमुख, संपादक, Dhadkan Live News परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
जनता की बात, जनता के साथ।